मुंबई भारतीय जनता पार्टीच्या वतीनं छत्तीस विधानसभा क्षेत्रांमध्ये बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि कार्यकर्ता मेळाव्यांचं आयोजन केलं गेलेलं आहे. त्याच ठिकाणी मेळाव्याच्या नंतर पदाधिकारी बैठक असं त्याचं स्वरूप आहे. आत्तापर्यंत सतरा विधानसभा क्षेत्रांचे मेळावे हे पूर्ण झालेले असून आज अठरावा विधानसभा क्षेत्र भायखळा विधानसभा क्षेत्राचा मेळावा आहे. अशा प्रकारचे मेळावे हे संपूर्ण मुंबई शहरामध्ये छत्तीसच्या छत्तीस विधानसभा क्षेत्रांमध्ये मुंबई भारतीय जनता पार्टीतर्फे आयोजित करण्यात येत आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची पूर्वतयारी या मेळाव्यांमध्ये करण्यात येत आहे.
तसंच तुम्ही एका ठिकाणी भाजपकडून प्रत्येक ठिकाणी मेळावे वगैरे घेतले जात आहेत, मात्र दुसऱ्या ठिकाणी ठाकरे गटाकडून प्रत्येक घराघरात जाऊन दुबार मतदार संदर्भात जागरूकता आणली जात आहे आणि जो काही भाजपने भ्रष्टाचार केला असा आरोप ठाकरे गट करतोय, त्याच्या संदर्भात जनजागृती केली जाते. आज ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी सुरुवात केलेली आहे.
नाही, दुबार मतदार जिथे आहेत याच्यावरती इलेक्शन कमिशननी मला असं वाटतं की याच्यामध्ये ऑलरेडी स्टेटमेंट केलेली आहे. इलेक्शन कमिशननी म्हटलं आहे की दुबार मतदारांमध्ये एकाच ठिकाणी त्या मतदाराला मतदान करण्याचा अधिकार राहील आणि त्यामध्ये जी काही करेक्टिव्ह ऍक्शन आहे ती करेक्टिव्ह ऍक्शन इलेक्शन कमिशन घेत आहे. त्यामुळे कुठल्याही राजकीय पक्षाला आम्ही असो किंवा विरोधक असतील त्याच्यामध्ये स्वतःला इन्व्हॉल्व्ह करून घेण्याची आवश्यकता नाही. परंतु जर दुबार मतदार शोधण्याचं काम कोणी करत असेल तर ते स्वागतार्ह आहे.
uddhav thackeray असं म्हणतायत की मराठीच नाही तर अमराठी लोक देखील म्हणतायत की यावर्षी महापौर जो आहे तो मराठी आणि हिंदू असलेलाच होणार आहे, त्यामुळे कोणी हे रोखू शकणार नाही, असं उद्धव ठाकरे काल मालवणी महोत्सवमध्ये म्हणाले.
काल भास्कर जाधवांनी
नाही, पण माझा उद्धव ठाकरेजींना हा सवाल आहे की ज्या वेळेला पंचवीस वर्षामध्ये रिमोट कंट्रोलनी ते महापौर चालवायचे किंवा त्यांच्या मनाप्रमाणे महापौर मुंबई शहरामध्ये होता किंवा पंचवीस वर्ष मुंबई शहराची स्टँडिंग कमिटी त्यांच्या ताब्यात होती आणि त्यांच्या मनाप्रमाणे महापौर आणि स्टँडिंग कमिटी चेअरमन होते, त्यावेळेला त्यांनी त्या पंचवीस वर्षामध्ये मराठी माणसासाठी, मुंबईकरांसाठी किंवा मुंबईसाठी केलेलं एकतरी काम दाखवावं. किंवा हे मी वारंवार सांगतोय, रोज सांगतोय, परंतु एकही काम ते अद्यापपर्यंत सांगू शकले नाहीत. आता त्याच्या पुढे जाऊन माझी त्यांना अशी विनंती राहील की तुम्ही पंचवीस वर्षामध्ये काही काम केलं नाही भ्रष्टाचार सोडून, त्यामुळे तुमच्याकडे सांगायला किंवा दाखवायला काही नाही, तर किमान येणाऱ्या काळामध्ये आपण मुंबईसाठी काय कराल तेवढं तरी मुंबईकरांना सांगावं. नुसता भाषावाद आणि प्रांतवादच्या आधारावरती लोकांची माती भडकवणं किंवा चिथावणीखोर भाषणं करायची, प्रक्षोभक अशा प्रकारची भाषणं करायची, हे सोडून मुंबई शहराच्या विजनबद्दल काहीतरी त्यांनी बोलावं अशी माझी त्यांना कळकळीची विनंती आहे.
काल भास्कर जाधव असं म्हणाले की राज्यात केंद्रात भाजपची सत्ता आहे, पण भाजपचा जीव हा मुंबई महापालिकेच्या सत्तेत अडकला.
नाही, मुंबई महानगरपालिकेच्या सत्तेत कोणाचा जीव अडकलाय हे महाराष्ट्रात नाही, अख्ख्या हिंदुस्थानाला माहिती आहे.
आणि त्यामुळे मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये बसून पंचवीस वर्ष ज्यांनी या देशामध्ये झालेला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार, तीन लाख कोटीचा मुंबईच्या महानगरपालिकेचा भ्रष्टाचार कोणी केला हे अख्ख्या हिंदुस्थानाला माहिती आहे. आणि त्यामुळे तो भ्रष्टाचार करण्याकरता मुंबईच्या विजनपेक्षा दर आठवड्याच्या स्टँडिंग कमिटीच्या बैठकीमध्ये काय होतं, कुठलं टेंडर होतं, कुठला आयटम पास करायचा, त्याच्यामध्ये काय हिशोब करायचा, हे कोणी केलंय हे अख्ख्या हिंदुस्थानला माहिती आहे. आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये कुणाचा जीव अडकलाय हे अख्ख्या हिंदुस्थानाला माहिती आहे.
गेल्या काही दिवसांमध्ये महायुतीतल्याच वादात
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने दोन्ही ठाकरे बंधू हे मालवणी महोत्सवातून मराठी मतांसाठी प्रयत्न करत आहेत, मोर्चेबांधणी करत आहेत. कसं पाहता याकडे?
असं आहे, मुंबई शहरातला मालवणी माणूस आणि मुंबई शहरातला मराठी माणूस हा भारतीय जनता पार्टी बरोबरच आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या अकरा वर्षामध्ये या मुंबई शहरामध्ये विकास कोणी केला, अटल सेतू कोणी केला, कोस्टल रोड कोणी केला, मेट्रो कोणी आणली, किंवा वरळीमध्ये राहणाऱ्या मराठी माणसाला पाचशे साठ फुटाचं त्याच ठिकाणी दक्षिण मुंबईमध्ये घर कोणी निर्माण करून दिलं, हे मुंबईकराला, मराठी माणसाला, मालवणी माणसाला चांगलं माहिती आहे. आणि त्यामुळे मालवणी माणूस, मराठी माणूस, मुंबईकर, मराठी, अमराठी या सर्वांनी या मुंबई शहरामध्ये, मुंबई महानगरपालिकेमध्ये येणारा महापौर हा महायुतीचाच महापौर बसवायचा, जो मोदीजींच्या विजननुसार काम करेल, देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली काम करेल, असा महापौर बसवायचा निर्णय हा मुंबईकर आणि मालवणी जनतेनेच घेतलेला आहे. आणि हे मालवणी उत्सवामध्ये आता जात आहेत. आम्ही गेली अनेक वर्ष, वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मालवणी उत्सव साजरा करतात.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत,
महायुतीमधलेच वाद पुन्हा एकदा समोर आले. आधी shivsena भाजपतला वाद होता, आता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री माणिकराव कोकाटे यांनी एक विधान केलंय, भाजपला फोडाफोडी करण्याशिवाय काहीही येत नाही, भाजप हा वाटलेला पक्ष आहे, असं माणिकराव कोकाटे यांनी म्हटलं.
वाटलेला पक्ष आहे.
असं आहे, त्यांनी काय म्हटलंय या विधानाची मी माहिती घेईन आणि मग त्याच्यावरती त्याच्यानंतर माझी प्रतिक्रिया व्यक्त करेन.
निश्चित सर, मित्र पक्ष आहे तुमचा, मंत्रिमंडळात ते देखील आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, मात्र या स्तरावरती जाऊन अशी टीका करणं, ते पण मित्र पक्ष असलेला, सत्ताधारी पक्ष असलेला, त्याला.
स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते. त्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांना असं वाटतं की आपण निवडणूक लढवावी, आपल्या पक्षानं निवडणूक लढवावी, त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती ॲस्पिरेशन्स हे कार्यकर्त्यांचे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये असतात. त्या ॲस्पिरेशन्समुळे पक्षांवरती मोठ्या प्रमाणाचा दबाव असतो विविध राजकीय पक्षांवर की त्यांनी स्वतंत्रपणे लढावं, कार्यकर्त्यांना संधी मिळावी. आणि त्यामुळे प्रचारामध्ये भावनेच्या आहारी जाऊन काही लोक अशा प्रकारची विधानं करतात, परंतु ती निवडणुकीपुरती असतात. निवडणुका निवडणुका झाल्यानंतर पुन्हा एकदा सगळे आपापल्या कामांना लागतात. जे निवडून येतात ते जनतेची सेवा करतात, सरकार आपल्या ठिकाणी जनतेची सेवा करण्याचं काम करतं. आणि त्यामुळे निवडणुकांच्या कॉम्पिटिशनमुळे, ॲस्पिरेशनमुळे, भावनांमुळे काही विधानं एकमेकांच्या विरुद्ध कॉम्पिटिशनमुळे होत असतात, परंतु ती विधानं फक्त निवडणुकांपुरतीच असतात.
सावंत साहेब, महायुतीचे
सगळेच नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस असो, eknath shinde असो, ajit pawar असो, नगरपालिका ज्या निवडणुका चालू आहेत तिथे सभा घेताना पाहायला मिळतात. पण महाविकास आघाडी असो किंवा विरोधी पक्षातले इतर पक्ष असो, त्यातला कुठलाही नेता जो आहे तो ग्राउंडवर पाहायला मिळत नाही. याकडे हे का?
खऱ्या अर्थानं हा प्रश्न तुम्ही विरोधकांना विचारला पाहिजे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना विचारलं पाहिजे की बाबा तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये का फिरकत नाही आहात. त्यामुळे त्याचं उत्तर ते देतील, पण माझ्या दृष्टिकोनातून त्याचं उत्तर असं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही ग्राउंड लेवलवरची निवडणूक असते, ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते. त्यामुळे जमिनीवरती उतरून जनतेच्या खांद्याला खांदा लावून जो काम करतो तोच जनतेपर्यंत या निवडणुकांमध्ये मतांचा जोगवा मागण्याकरता जाऊ शकतो, तोंड घेऊन जाऊ शकतो. यांनी काही केलंच नाही, जनतेसाठी काही कामच केली नाही ग्राउंड लेवलला, ते कुठल्या तोंडाने जनतेकडे जाणार? आणि त्यामुळे कदाचित काही लोकांनी, काही नेत्यांनी या निवडणुकीकडे पाठ फिरवलेली आपल्याला दिसून येते.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सगळेच पक्ष रस्सीखेच करत आहेत, पण विशेष म्हणजे एकनाथ शिंदेची shivsena पुढच्या आठवड्यापासून मुंबई महानगरपालिकेच्या कार्यालयात बसणार आहे. याआधी ते कार्यालय भाजपकडे होतं, मंगलप्रभात लोढा त्या ठिकाणाहून कारभार बघायचे. आता eknath shinde आणि त्यांची shivsena तिकडून ऍक्शन मोडमध्ये येताना पाहायला मिळेल.
असं आहे की मुंबईच्या महानगरपालिकेच्या इमारतीमध्ये मुंबई शहराच्या पालकमंत्र्यांकरता दोन कॅबिन देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे मुंबई शहराचे पालकमंत्री सबर्बचे जे आहेत त्यांच्याकरता एक कॅबिन आहे आणि सिटी करता जे eknath shinde साहेब आहेत त्यांच्याकरता एक कॅबिन आहे. त्यामुळे पालकमंत्र्यांनी ज्या वेळेला निवडून आलेले प्रतिनिधी महानगरपालिकेमध्ये नाहीत, त्यामुळे प्रशासनावरती नजर ठेवण्याकरता, प्रशासनावरती जरब ठेवण्याकरता पालकमंत्र्यांनी महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये बसणं यात काही चुकीचं किंवा आक्षेपार्ह आहे असं मला वाटत नाही.
पण सत्ता स्थापन करून वर्षभराचा कालावधी झालेला आहे आणि निवडणुकीच्या एक महिन्याआधीच ही पालिकेत एंट्री कसं या याला भुवया उंचवणारी एंट्री.
नाही, भुवया उंचावणारी एंट्री तुम्हाला वाटत असेल, पण मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक इमारतीमध्ये मुंबई शहराचे पालकमंत्री आणि उपनगराचे पालकमंत्री या दोन्ही पालकमंत्र्यांकरता जागा आरक्षित आहे. त्या ठिकाणी पालकमंत्री येऊन त्या ठिकाणी बैठका घेऊ शकतात.
राज्यात लवकरच उडोचा प्रयोग होईल आणि जयकुमार गोरेंनी तीनशे कोटींचा चुराडा केलाय. भाजप हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचारी पक्ष आहे असा आरोप जो आहे गंभीर आरोप तो उत्तमराव जानकर यांनी भाजपवरती केलेला आहे. त्यांना काय उत्तर द्याल?
नाही, आता ते विरोधकांचं काम आहे आरोप करणं आणि त्यामुळे बिनबुडाचे आरोप विरोधक करत असतात. विरोधक जनतेची कामं करण्यापेक्षा फेक नरेटिव्ह पसरवण्यावरती जास्त त्यांचा त्यांचं लक्ष आहे असं यातनं दिसून येतं. फेक नरेटिव्ह पसरवायचा, दिशाभूल करायची, माती भडकवण्याचं काम करायचं, चिथावणीखोर किंवा प्रक्षोभक अशा प्रकारची विधानं करायची, यापेक्षा वेगळं काही विरोधक करताना दिसूनच येत नाहीयेत. कदाचित त्यांनी जनतेची कामं जमिनीवरती उतरून केलेली नाहीयेत, त्यामुळे सांगायला काही नाहीये आणि त्यामुळे अशा प्रकारे निवडणूक भरकटवण्याचा प्रयत्न विरोधक करत आहेत.
नंबर वन आणि नंबर टू या दोन नंबरवरून राजकारणात आपल्याला पाहायला मिळत आहे. रवींद्र चव्हाण म्हणतायत की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच नंबर वन आहेत, बाकी दोन नंबरला काही अर्थ नाही. हे सगळ्या ज्या गोष्टी होत आहेत त्यामुळे कुठेतरी eknath shinde यांना डिवचण्याचा प्रयत्न केला जातो का भाजपकडनं?
नाही, कुणी कोणाला डिवचण्याचा प्रयत्न करत नाहीये. यामध्ये मोठा भाऊ छोटा भाऊ अशा प्रकारची काही कॉन्सेप्ट नसते. सगळे समान आहेत, सगळे एकमेकांच्या हातामध्ये हात घालून हा प्रचार. ज्या वेळेला eknath shinde साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला देवेंद्रजी हे खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे होते. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत आणि शिंदे साहेब खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे आहेत आणि त्यामुळे यांची यांची जी जोडी आहे ती महाराष्ट्रामधल्या शेवटच्या माणसाला विकास आणि सुशासन देण्यासाठी कटिबद्ध आहे आणि तेच दोघे मिळून करत आहेत.
राज्यात दोनशे शेहेचाळीस नगर परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत. भाजपचं एक अंतर्गत सर्वेक्षणाची माहिती समोर आली आहे. दोनशे शेहेचाळीस पैकी एकशे पंच्याहत्तर ठिकाणी भाजपचा नगराध्यक्ष निवडून येण्याची शक्यता या सर्वेक्षणातून अशी एक माहिती समोर आली आहे. तुमचा काय अंदाज आहे?
स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही जनतेची, सामान्य माणसाची जमिनीवरची निवडणूक असते. या निवडणुकीमध्ये जनतेच्या खांद्याला खांदा लावून जो उभा असतो त्याच्याच पाठीशी जनता आपलं आपलं जे मत आहे ते देत असते आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे कार्यकर्ते जमिनीवरती उतरून जनतेच्या खांद्याला खांदा लावून जनतेची सेवा करण्याचं काम करत असल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुतीला महाराष्ट्राच्या जनतेचे आशीर्वाद मिळताना दिसत आहेत.
पृथ्वीराज चव्हाण यांनी सर पृथ्वीराज चव्हाण यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आरोप केले. ते म्हणत आहेत की कराडमध्ये निवडणुकीत मोठी दहशत आहे, मुख्यमंत्री इथे येऊन फक्त सर्वांना दम देतात.
असं आहे की चव्हाण साहेबांना आपल्याच मतदारसंघामध्ये त्यांच्या जनतेचा पाठिंबा मिळवता आला नाही, त्यामुळे कदाचित निराशेच्या भावनेतून अशा प्रकारची वक्तव्य चव्हाण साहेब करत असतील.
Thank you sir.
बता दीजिए कि किस तरीके से तैयारियां है bjp के मुंबई के नगर पालिका चुनाव के लिए और किस तरीके के आरोप विपक्ष के द्वारा लगाए जा रहे हैं, चाहे प्रदूषण को लेकर हो, बॉम्बे के नाम बदलने को लेकर हो और इस तरीके की कई चीजों पर।
मुंबई महानगर पालिका के चुनाव के दृष्टिकोण से मुंबई भारतीय जनता पार्टी की ओर से छत्तीस विधानसभा क्षेत्रों में बूथ प्रमुख, शक्ति केंद्र प्रमुख, पदाधिकारी मेळावों का आयोजन ये किया गया है. इसके अंतर्गत आज अठारहवीं विधानसभा भायखळा इसका मेळावे का आयोजन यहाँ पर किया गया है और मुंबई महानगर पालिका के चुनाव के पूर्व तैयारी को ध्यान में रखते हुए इस कार्यक्रम का आयोजन यहाँ पर किया गया है.
जो विरोधक है उनके पास उन्होंने पच्चीस साल में मुंबई की महानगर पालिका में बैठकर क्या काम किया ये बताने के लिए नहीं है. इसी प्र, इसके लिए कुछ भी फेक नैरेटिव फैलाना, इसके अलावा उनके पास कोई काम बचा नहीं है, इसीलिए कुछ भी प्रकार के आरोप विरोधक कर रहे हैं.
सर, जिस तरीके से प्रधानमंत्री
सर सर एक शेवटचा
झालं ना?
सर, प्रधानमंत्री जी ने जिस तरीके से स्वदेशी का नारा दिया है, वोकल फॉर लोकल के लिए आज की मन की बात में कही है, क्या संदेश देना चाहते हैं प्रधानमंत्री जो दिया है?
नहीं, प्रधानमंत्री जी ने तो स्वदेशी का नारा ये दिया हुआ है और बहुत बड़े पैमाने पर प्रधानमंत्री जी ने किए हुए आह्वान के आधार पर, वो स्वच्छ भारत का आह्वान हो या वोकल फॉर लोकल का आह्वान हो, स्वदेशी का आह्वान हो, वो हमने देखा कि किस प्रकार से हमारे स्वदेशी ब्रह्मोस ने किस प्रकार से पाकिस्तान को मजा चखाया और ये भी वोकल फॉर ग्लोबल का ही एक बहुत बड़ा उदाहरण है. और इसीलिए बहुत बड़े पैमाने पर समाज में एक प्रकार का एक प्रकार का अवेयरनेस जो है, जनजागृति जो है, वो स्वदेशी के माध्यम से प्रधानमंत्री जी के आह्वान को ध्यान में रखते हुए हुई है.
शेवटचा प्रश्न.
झालं ना आता?
डोंबिवलीमध्ये डोंबिवलीमध्ये एक घटना घडली आहे. रवींद्र चव्हाणांच्या कार्यक्रमामध्ये शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातलाय आणि कार्यक्रमामध्ये कुठेतरी धुडगूस घालण्याचा प्रयत्न या निमित्तानं झाला.
मला या कार्यक्रमाबद्दल माहीत नाही, याच्यावरती माहिती घेऊन मी बोलेन.
तर वॉर वाढतोय का महायुती?
तोंड घेऊन जाऊ शकतो. यांनी काही केलंच नाही, जनतेसाठी काही कामच केली नाही ग्राउंड लेवलला, ते कुठल्या तोंडाने जनतेकडे जाणार? आणि त्यामुळे कदाचित काही लोकांनी, काही नेत्यांनी या निवडणुकीकडे पाठ फिरवलेली आपल्याला दिसून येते.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सगळ्याच पक्ष रस्सीखेच करत आहेत, पण विशेष म्हणजे की एकनाथ शिंदेची shivsena पुढच्या आठवड्यापासून मुंबई महानगरपालिकेच्या कार्यालयात बसणार आहे. याआधी ते कार्यालय भाजपकडे होतं, मंगलप्रभात लोढा त्या ठिकाणाहून कारभार बघायचे. आता eknath shinde आणि त्यांची shivsena तिकडून ऍक्शन मोडमध्ये येताना पाहायला मिळेल.
असं आहे की मुंबईच्या महानगरपालिकेच्या इमारतीमध्ये मुंबई शहराच्या पालकमंत्र्यांकरता दोन कॅबिन देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे मुंबई शहराचे पालकमंत्री सबर्बचे जे आहेत त्यांच्याकरता एक कॅबिन आहे आणि सिटी करता जे eknath shinde साहेब आहेत त्यांच्याकरता एक कॅबिन आहे. त्यामुळे पालकमंत्र्यांनी ज्या वेळेला निवडून आलेले प्रतिनिधी महानगरपालिकेमध्ये नाहीत, त्यामुळे प्रशासनावरती नजर ठेवण्याकरता, प्रशासनावरती जरब ठेवण्याकरता पालकमंत्र्यांनी महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये बसणं यात काही चुकीचं किंवा आक्षेपार्ह आहे असं मला वाटत नाही.
पण सत्ता स्थापन करून वर्षभराचा कालावधी झालेला आहे आणि निवडणुकीच्या एक महिन्याआधीच ही पालिकेत एंट्री कसं या याला भुवया उंचवणारी एंट्री.
नाही, भुवया उंचावणारी एंट्री तुम्हाला वाटत असेल, पण मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक इमारतीमध्ये मुंबई शहराचे पालकमंत्री आणि उपनगराचे पालकमंत्री या दोन्ही पालकमंत्र्यांकरता जागा आरक्षित आहे. त्या ठिकाणी पालकमंत्री येऊन त्या ठिकाणी बैठका घेऊ शकतात.
राज्यात लवकरच पुलोदचा प्रयोग होईल आणि जयकुमार गोरेंनी तीनशे कोटींचा चुराडा केलाय. भाजप हा सगळ्यात मोठा भ्रष्ट पक्ष आहे असा आरोप जो आहे गंभीर आरोप तो उत्तमराव जानकर यांनी भाजपवरती केलेला आहे. त्यांना काय उत्तर?
नाही, आता ते विरोधकांचं काम आहे आरोप करणं आणि त्यामुळे बिनबुडाचे आरोप विरोधक करत असतात. विरोधक जनतेची कामं करण्यापेक्षा फेक नरेटिव्ह पसरवण्यावरती जास्त त्यांचा त्यांचं लक्ष आहे असं यातनं दिसून येतं. फेक नरेटिव्ह पसरवायचा, दिशाभूल करायची, माती भडकवण्याचं काम करायचं, चिथावणीखोर किंवा प्रक्षोभक अशा प्रकारची विधानं करायची, यापेक्षा वेगळं काही विरोधक करताना दिसूनच येत नाहीयेत. कदाचित त्यांनी जनतेची कामं जमिनीवरती उतरून केलेली नाहीयेत, त्यामुळे सांगायला काही नाहीये आणि त्यामुळे अशा प्रकारे निवडणूक भरकटवण्याचा प्रयत्न विरोधक करत आहेत.
नंबर वन आणि नंबर टू या दोन नंबरवरून राजकारणात आपल्याला पाहायला मिळत आहे. रवींद्र चव्हाण म्हणतायत की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच नंबर वन आहेत, बाकी दोन नंबरला काही अर्थ नाही. हे सगळ्या ज्या गोष्टी होत आहेत त्यामुळे कुठेतरी eknath shinde यांना डिवचण्याचा प्रयत्न केला जातो का भाजपकडनं?
नाही, कुणी कोणाला डिवचण्याचा प्रयत्न करत नाहीये. यामध्ये मोठा भाऊ छोटा भाऊ अशा प्रकारची काही कॉन्सेप्ट नसते. सगळे समान आहेत, सगळे एकमेकांच्या हातामध्ये हात घालून हा प्रचार. ज्या वेळेला eknath shinde साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला देवेंद्रजी हे खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे होते. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत आणि शिंदे साहेब खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे आहेत आणि त्यामुळे यांची यांची जी जोडी आहे ती महाराष्ट्रामधल्या शेवटच्या माणसाला विकास आणि सुशासन देण्यासाठी कटिबद्ध आहे आणि तेच दोघे मिळून करत आहेत.
राज्यात दोनशे शेहेचाळीस नगर परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत. भाजपचं एक अंतर्गत सर्वेक्षणाची माहिती समोर आली आहे. दोनशे शेहेचाळीस पैकी एकशे पंच्याहत्तर ठिकाणी भाजपचा नगराध्यक्ष निवडून येण्याची शक्यता या सर्वेक्षणातून अशी एक माहिती समोर आली आहे. तुमचा काय अंदाज?
स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही जनतेची, सामान्य माणसाची जमिनीवरची निवडणूक असते. या निवडणुकीमध्ये जनतेच्या खांद्याला खांदा लावून जो उभा असतो त्याच्याच पाठीशी जनता आपलं आपलं जे मत आहे ते देत असते आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे कार्यकर्ते जमिनीवरती उतरून जनतेच्या खांद्याला खांदा लावून जनतेची सेवा करण्याचं काम करत असल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुतीला महाराष्ट्राच्या जनतेचे आशीर्वाद मिळताना दिसत आहेत.
पृथ्वीराज चव्हाण यांनी सर पृथ्वीराज चव्हाण यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आरोप केले. ते म्हणतायत की कराडमध्ये निवडणुकीत मोठी दहशत आहे, मुख्यमंत्री इथे येऊन फक्त सर्वांना दम देतात.
असं आहे की चव्हाण साहेबांना आपल्याच मतदारसंघामध्ये त्यांच्या जनतेचा पाठिंबा मिळवता आला नाही, त्यामुळे कदाचित निराशेच्या भावनेतून अशा प्रकारची वक्तव्य चव्हाण साहेब करत असतील.
बता दीजिए कि किस तरीके से तैयारियां है bjp के मुंबई के नगर पालिका चुनाव के लिए और किस तरीके के आरोप विपक्ष के द्वारा लगाए जा रहे हैं, चाहे प्रदूषण को लेकर हो, बॉम्बे के नाम बदलने को लेकर हो और इस तरीके की कई चीजों का।
मुंबई महानगर पालिका के चुनाव के दृष्टिकोण से मुंबई भारतीय जनता पार्टी की ओर से छत्तीस विधानसभा क्षेत्रों में बूथ प्रमुख, शक्ति केंद्र प्रमुख, पदाधिकारी मेळावों का आयोजन ये किया गया है. इसके अंतर्गत आज अठारहवीं विधानसभा भायखळा इसका मेळावे का आयोजन यहाँ पर किया गया है और मुंबई महानगर पालिका के चुनाव के पूर्व तैयारी को ध्यान में रखते हुए इस कार्यक्रम का आयोजन यहाँ पर किया गया है. जो विरोधक है उनके पास उन्होंने पच्चीस साल में मुंबई की महानगर पालिका में बैठकर क्या काम किया ये बताने के लिए नहीं है. इसी प्र, इसके लिए कुछ भी फेक नैरेटिव फैलाना, इसके अलावा उनके पास कोई काम बचा नहीं है, इसीलिए कुछ भी प्रकार के आरोप विरोधक कर रहे हैं.
सर, जिस तरीके से प्रधानमंत्री सर, प्रधानमंत्री जी ने जिस तरीके से स्वदेशी का नारा दिया है, वोकल फॉर लोकल के लिए आज की मन की बात में कही है, क्या संदेश देना चाहते हैं प्रधानमंत्री जो दिया है?
झालं ना? नहीं, प्रधानमंत्री जी ने तो स्वदेशी का नारा ये दिया हुआ है और बहुत बड़े पैमाने पर प्रधानमंत्री जी ने किए हुए आह्वान के आधार पर, वो स्वच्छ भारत का आह्वान हो या वोकल फॉर लोकल का आह्वान हो, स्वदेशी का आह्वान हो, वो हमने देखा कि किस प्रकार से हमारे स्वदेशी ब्रह्मोस ने किस प्रकार से पाकिस्तान को मजा चखाया और ये भी वोकल फॉर ग्लोबल का ही एक बहुत बड़ा उदाहरण है. और इसीलिए बहुत बड़े पैमाने पर समाज में एक प्रकार का एक प्रकार का अवेयरनेस जो है, जनजागृति जो है, वो स्वदेशी के माध्यम से प्रधानमंत्री जी के आह्वान को ध्यान में रखते हुए हुई है.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.